पुढचा मुख्यमंत्री कोण मग?
पुढचा मुख्यमंत्री जर यांचा काय वादमिटला नाही तर मी आहे.
आणि उद्धव ठाकरेंना देवेंद्र फडणवीसांना आव्हान दिलं, एकतर राजकारणात देवेंद्र फडणवीस राहतील किंवा मी राहील असं म्हणतात. अशा प्रकारची टिप्पणी.
नाही, मला वाटतं की राजकारणामध्ये तर दोघे राहतील म्हणजे, आणि राजकारण जे आहे ते राजकारण एखादं राजकारण होत नाही आहे, त्याला एक विरोधक आणि एक म्हणजे अशा पद्धतीचं असतं. त्यामुळं माननीय उद्धव ठाकरे जे म्हणतायत एक तर ते राहतील ना तरी मी राहतील.
कुठे यशवंत भाऊ दिसत नाही.
पण माझी दोघांना विनंती आहे, दोघांनी राजकारणात राहिलं पाहिजे आणि दोघे माझे चांगले मित्र आहेत.
राष्ट्रीय दलित बांधवांचे आमचे नेते, युवकांचा वारस्तंभ यशवंतराव
त्यामुळं असं आव्हान देऊन मला वाटतं की एवढंच काम नाही आहे. आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी काय एकनाथ शिंदेना फोडलं असं नाही आहे, तर एकनाथ शिंदे त्यांना नाराज होते. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनण्याच्या वेळेला एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री बनवायला पाहिजे होतं. त्यांना मुख्यमंत्री बनवलं असतं तर कदाचित ते बाहेर आले नसते. त्यामुळे एकनाथ शिंदे जे आहेत ते एकनाथ शिंदे
आमचे सहकारी चळवळीतील ज्येष्ठ नेते अविनाशजी अरुण साहेब आलेले आहेत.
स्वतः आमच्या सोबत सोबत आलेले आहेत, महायुतीसोबत आलेले आहेत.
आपलं स्वागत समितीच्या वतीने
त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना फोडलेला आहे. हा जो त्यांची चीड आहे ती चीड त्यांनी मनातून काढून टाकावी आणि ही चीड त्यामुळे मला असं वाटतं की दोघांनी, मला वाटतं दोघांची चांगली मैत्री संबंध होते आणि पुन्हा एकदा दोघांची मैत्री व्हावी अशी आमची इच्छा आहे.
रिपब्लिकन पक्षाचे नेते महादेवरावजी जाधव साहेब सुद्धा आलेले आहेत. त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आमचे नेते महेंद्रजी ठाकरे साहेब, आपलं हार्दिक स्वागत.
पुढचा मुख्यमंत्री कोण मग?
पुढचा मुख्यमंत्री जर यांचा काय वादमिटला नाही तर मी आहे.
आणि.